अंक ज्योतिषशास्त्रानुसार ज्या व्यक्तींच्या जन्मतारखेची बेरीज किंवा मुलांक भाग्यांक आठ येतो त्यांच्याबद्दल असं मानलं जातं की त्यांना वयाच्या पस्तीसाव्या वर्षानंतर यश मिळण्याची शक्यता जास्त असते. याचं कारण काय, चला जाणून घेऊया. याचं कारण असं की अंकशास्त्रात आठ हा अंक शनिदेवाशी संबंधित आहे आणि शनीचा प्रभाव हा संयम, मेहनत आणि दीर्घकालीन यशाशी जोडला जातो. आठ हा अंक शनिदेवाचा मानला जातो, जो कठोर मेहनत, शिस्त आणि आव्हानांशी संबंधित आहे. अशा व्यक्तींना जीवनात सुरुवातीला संघर्ष करावा लागू शकतो, परंतु त्यांच्या संयम आणि मेहनतीमुळे वयाच्या पस्तीस नंतर त्यांना यश मिळण्याची शक्यता असते. शनीचा प्रभाव व्यक्तीला दीर्घकालीन यश, स्थिरता आणि आर्थिक समृद्धी देऊ शकतो, विशेषतः वयाच्या मध्यम काळात. अंकशास्त्रानुसार वयाच्या पस्तीस नंतर व्यक्तीचा जीवनातील दृष्टिकोनही बदलतो आणि परिपक्वताही वाढते. आठ अंकाच्या व्यक्तीसाठी हा काळ विशेषतः महत्त्वाचा मानला जातो, कारण यावेळी त्यांचे प्रयत्न फळाला येऊ शकतात. शिवाय या काळात व्यक्तीच्या जीवनात शनीची साडेसाती किंवा दशा यांसारखे ज्योतिषीय प्रभाव कमी होऊन त्यांच्या जीवनात स्थिरता येण्यास सुरुवात होते असं सांगितलं जातं. असं कोणाकोणाच्या बाबतीत घडलंय कमेंट करून नक्की सांगा.